अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाने समितीच्या ठरावाधीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या आश्रमातील प्रार्थना मंदिर पाडण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या निर्णयाला गुरुदेव भक्तांकडून मोठ्या प्रमाणात विरोध होत असताना शुक्रवारी राष्ट्रसंतांच्या समाधीस्थळी निषेध आंदोलन करीत प्रार्थना मंदिर जतन करून ठेवण्याची मागणी गुरुदेव भक्तांकडून करण्यात आली. Amravati जिल्ह्याच्या तिवसा तालुक्यातील गुरुकुंज मोझरी येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे भव्य असे आश्रम स्थित आहे. राष्ट्रसंतांच्या संकल्पनेतून आणि गुरुदेव भक्तांच्या श्रमदानातून गुरुकुंज मोझरी येथे महाराजांचे आश्रम आणि समाधीस्थळ आहे. याच आश्रमात शासनाच्या निधीअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जन्मशताब्दी आराखड्यातून नवीन भव्य असे प्रार्थना मंदिर बांधण्यात आले. त्यामुळे जुने प्रार्थना मंदिर पाडण्याचा निर्णय आश्रमातील अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाने काही महिन्या अगोदर घेतला असल्याने हा निर्णय विचाराधीन ठेवण्यात आला आहे. आश्रमातील प्रत्येक वस्तू ही राष्ट्रसंतांच्या पावन स्पर्शाने स्थित असून लाखो गुरुदेव भक्तांच्या भावना आश्रमातील प्रत्येक वस्तूशी जुळल्या असल्याने आश्रमातील कुठलीही वस्तू पाडू न देण्याचा निर्धार गुरुदेव भक्तांनी केला असल्याने महाराजांचे प्रार्थना मंदिर पाडण्याचा निर्णयाला समस्त गुरुदेव भक्तांकडून विरोध होत आहे.
मी मंडळ आली, पूर्ण महिला मंडळ आणि आम्ही पुरुष मंडळसुद्धा आलेलो आहे. आम्हाला असं कळलं की इथं प्रशासन हे महाराजांनी जे बांधलेलं आहे जुनं प्रार्थना मंदिर, का ज्या प्रार्थना मंदिराला डॉक्टर राजेंद्र prasad यांची नंबर प्लेट लागलेली होती, ते नंबर प्लेटसुद्धा सुद्धा यांनी काढून फेकली. आणि मंडळाचा जो दुष्ट हेतू आहे तो हेतू आहे हे प्रार्थना मंदिर पाडण्याचा. परंतु जगाच्या पाठीवर एकमेव प्रार्थना मंदिर वंदनीय राष्ट्रसंताचं हे स्मृती म्हणून आम्ही याला जपत आहे आणि मानत आहे. हजारो लाखो लोकांची त्याविषयी भावना जुळलेली आहे. म्हणून कोणत्याही परिस्थितीत आम्ही त्या प्रशासनाला किंवा संस्थेला विनंती करत आहे का तुम्ही या गोष्टीला हात घालू नये किंवा याच्यावर हातोडा चालू नये, नाहीतर शेवटी आमचं गुरुदेव भक्ताचा आम्ही जिथपर्यंत गुरुदेव आहे तिथपर्यंत ठीक आहे, नाहीतर हा देह तुला अर्पिला हे नको सांगणे तुला. इथे जर यांनी ज्या दिवशी हातोडा पडेल त्या दिवशी मी इथे आत्मदहनाची नोटीससुद्धा देणार आहे, यांच्या निषेधार्थ मी आत्मदहनसुद्धा करणार आहे. एवढी माझी विनंती आहे आणि ही सारी विनंती यांनी जनार्दनराव बोते सरचिटणीस यांनी लक्षात घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.